नमस्कार, मी अशोक काळकुटे LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बीड जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मराठा समाजाला किती फायदा झाला या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. कुणबी प्रमाणपत्र आतापर्यंत बीड जिल्ह्यात किती लोकांना मिळाली, जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होण्यापूर्वी किती लोकांकडे कुणबी प्रमाणपत्र होती आणि यापुढे किती लोकांना याचा फायदा होऊ शकतो, आंदोलन सुरू राहिलं तर आणखी लोकांना फायदा होऊ शकतो का आणि बीड जिल्ह्यातल्या तालुका वाईज किती लोकांना या कुणबी प्रमाणपत्राचं वाटप झालंय या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होण्यापूर्वी संपूर्ण बीड जिल्ह्यात केवळ 500 ते 600च्या घरात कुणबी नोंदी होत्या, म्हणजे 500 ते 600 लोकांकडे कुणबी प्रमाणपत्र होती. यामुळे त्यांना ओबीसी मधल्या सर्व सवलतींचा फायदा मिळत होता. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर जरांगे पाटलांनी कुणबी नोंदी सापडलेल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात यावं आणि या कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती गठीत करण्यात आली आणि एक समिती गठीत करण्यात यावी अशी मागणी जरांगे पाटलांचीच होती. यामुळे पुढे जी शिंदे समिती गठीत करण्यात आली, या शिंदे समितीनं अनेक ठिकाणी लाखोच्या घरात या कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत. यामुळे अनेक लोकांना याचा फायदा झालाय. राज्यभरात लाखो लोकांना फायदा झाला असला तरी एकट्या बीड जिल्ह्यात देखील 1.25 लाख लोकांना याचा फायदा झालाय. जरांगे पाटलांच्या आंदोलनापूर्वी 500 ते 600च्या घरात असलेल्या कुणबी नोंदींची संख्या आता, कुणबी प्रमाणपत्रांची संख्या आता 1,21,851 वरती जाऊन पोहोचली आहे. म्हणजे बीड जिल्ह्यात आता 1,21,851 लोकांकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. तर आतापर्यंत बीड जिल्ह्यात 1,27,872 लोकांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि तेवढ्याच लोकांनी बीडच्या जिल्हा प्रशासनाकडे कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी अर्ज केलेले आहेत. येणाऱ्या काळात या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील आणि याचा फायदा त्यांना घेता येईल. यामुळे ओबीसी मधल्या ज्या सवलती आहेत त्या सवलतींचा देखील फायदा होईल. एकूणच काय तर जरांगे पाटलांनी या केलेल्या मागणीचा आणि त्यांच्या आंदोलनाचा बीड जिल्ह्यात लाखो लोकांना फायदा झालाय. आता बीड जिल्ह्यातल्या तालुका वाईज किती लोकांना या कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालंय आणि किती लोकांना याचा फायदा घेता येतोय हे देखील पाहणार आहोत. बीड जिल्ह्यातल्या बीड तालुक्यात 22,668 लोकांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. गेवराई तालुक्यात 23,707 इतका आकडा आहे. शिरूर कासार तालुक्यात 6,563 लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय. तर पाटोदा तालुक्यात 12,198 लोकांना हे कुणबी प्रमाणपत्र प्राप्त झालंय. आष्टी तालुक्यात 16,364, माजलगाव तालुक्यात 8,212, धारूर तालुक्यात 5,348 तर वडवणी तालुक्यात 5,428 लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय.
अंबाजोगाई तालुक्यात 6650, केज तालुक्यात 13,920 आणि परळीमध्ये केवळ 793 लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. यामध्ये देखील परळी तालुक्यात 8 लोकांचं कुणबी प्रमाणपत्र हे नामंजूर करण्यात आलंय. एकूणच काय तर बीड जिल्ह्यात आतापर्यंत एक जवळपास 1.25 लाख लोकांना या कुणबी प्रमाणपत्राचा फायदा झालाय आणि यापुढे जर जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू राहिलं तर याचा फायदा होऊ शकतो का? तर नक्कीच याचा फायदा होणार आहे, कारण जी शिंदे समिती आहे कुणबी नोंदी शोधण्याचं काम करते ती समिती कायम ठेवावी आणि तिला मुदतवाढ देण्यात यावी ही मागणी जरांगे पाटलांची आता सुद्धा आहे. शिंदे समितीला जर वेळ वाढवून मिळाला तर मात्र पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात देखील अनेक कुणबी नोंदी शोधल्या जाऊ शकतात आणि त्या मिळाल्या तर आणखी लोकांना याचा फायदा होऊ शकतो. तर जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यापासून किती मोठ्या प्रमाणात फायदा झाला हे तर आपण पाहिलेलंच आहे. मात्र तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळालंय का किंवा तुमची कुणबी नोंद सापडली आहे का? कमेंटमधून नक्की कळवा.